आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्याकडून नवले पूल ते कात्रज बायपास रोडची पाहणी. भारती विद्यापीठ राजमाता भुयारी मार्ग, आंबेगाव बुद्रुक, नवले पूल बायपास आदींसह विविध ठिकाणी रस्त्याची कामे सुरू असून प्रशासनाच्या दिरंगाईमुळे नागरिकांना भर पावसाळ्यात वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. या सर्व नागरिक समस्यांच्या पार्श्वभूमीवर खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांनी पाहणी करून संबंधित अधिकारी यांना चांगलेच धारेवर धरले. या पाहणी दौऱ्याप्रसंगी नगरसेवक युवराज बेलदरे, भाजपा पुणे शहर उपाध्यक्ष अरुण राजवाडे, आंबेगाव बुद्रुकचे माजी सरपंच संतोष ताठे, कुणाल बेलदरे आदींसह सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी उपस्थित होते. या रस्ता पाहणी दौऱ्याप्रसंगी भीमराव अण्णा तापकीर काय म्हणाले ते पाहूयात.
नवले ब्रिज ते कात्रज काम वेळेत पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु काम वेळेत पूर्ण न होता आज आपण पाहतो की ज्या कामाची मुदत 2 वर्ष होती त्या कामाच्या मुदतीला जवळजवळ आत्ता 4 वर्ष या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी सर्व पाहणी करत असताना मला तर आज या ठिकाणी असं वाटतंय की वर्षामध्ये नव्हे तर 2 वर्षामध्ये काम जरी पूर्ण झालं तरी त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांचा त्याचप्रमाणे त्या कॉन्ट्रॅक्टरचा आम्ही सर्वजण मिळून चांगल्या प्रकारे सत्कार करू. खरं तर या ठिकाणची ड्रेनेज लाईन खाली जाणं अत्यावश्यक आहे. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये येणाऱ्या नाल्याचं पाणी त्या ठिकाणी जात असताना योग्य त्या प्रकारे योग्य त्या क्षमतेची त्या ठिकाणी पाण्याची लाईन 1200 mmचीच टाकणं गरजेचं होतं, परंतु त्या ठिकाणी 900 mmच्या लाईनमधून पाणी जाईल का नाही ही या ठिकाणी साशंकता निर्माण या ठिकाणी झालेली आहे. त्याचप्रमाणे ज्या पूल जो पाहत आहे त्या पुलामध्ये सुद्धा उंचीमध्ये गडबड झालेली दिसत आहे. मध्ये ज्या पद्धतीचा आपण पाहतो की कोणत्याही पुलाचं काम चालू होत असताना योग्य त्या पद्धतीने काम होणं अत्यावश्यक असतं, ड्रॉइंगप्रमाणे काम होणं आवश्यक असतं, परंतु अधिकाऱ्यांनी हे कुठल्याही प्रकारचे ठेकेदाराचे एवढे लाड का पुरवतात की जेणेकरून काम करून घेत असताना योग्य त्या प्रकारे काम करून घेणं अत्यावश्यक होतं, परंतु अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं असं मला वाटतं. त्यामुळे या रस्त्याला जो उशीर झालेला आहे हा कॉन्ट्रॅक्टरने उशीर केलेला आहे का, तर मी सांगेल की कॉन्ट्रॅक्टरपेक्षा अधिकारी त्या ठिकाणी या कामामध्ये कुठेतरी कमी पडत आहे. जर तुमचा कॉन्ट्रॅक्टर एवढाच पूर्ण क्षमतेचा होता आणि तुम्हाला माहिती होतं की हा काम करत नाही, जर त्याची कार्यक्षमता एवढी नसताना पुणे महानगरपालिकेचं काम त्यांनी कसं काय केलं? मग पुणे महानगरपालिकेची ड्रेनेज लाईन कुठल्याच्या सहकार्याने झाली? जर त्याला त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचं काम करायला जर वेळ मिळत असेल तर मग ही इतर कामं का करू शकत नाही? मग एक प्रकारे अधिकाऱ्यांचं कॉन्ट्रॅक्टरचं, महानगरपालिकेचं आणि PWDच्या अधिकाऱ्याचं एक कुठंतरी असं मला वाटतं काहीतरी वेगळं पण या ठिकाणी दिसून येत आहे. या रस्त्याला खरं तर त्यांनी योग्य त्या प्रकारे योग्य ते या ठिकाणी काम करावं अशी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करत आहे.
आज जवळजवळ 100 कोटी रुपये या रोडसाठी आले. त्याच्यानंतर ड्रेनेज असेल, पाण्याची लाईन असेल, त्याच्यासाठी 10.25 कोटी रुपये आले. नवीन काही त्रुटी आहे त्याच्या बाबतीत आम्ही वारंवार अधिकाऱ्यांकडे फॉलोअप करतोय. आज जर आपण पाहिलं तर पूर्ण रस्त्याला पावसाळी ड्रेन ही ओपन सोडलेली आहे. अनेक वेळा त्याच्यामध्ये टू व्हीलरवाल्यांचे अपघात त्या ठिकाणी झालेले आहे. या भागातील बऱ्याच म्हणजे महिला त्या ठिकाणी अनेक वेळा अपघात होऊन पडलेले आहे. म्हणजे अनेक गोष्टी की ज्या ठिकाणी काम होणं गरजेचं आहे. आज जर डिवायडर पाहिला त्याच्या बाबतीतही कुठंतरी सेफ्टी ग्रिल नसल्यामुळं आज लोकं त्याच्यावरनं जाताना येताना क्रॉसिंग करत असताना त्याच्यावरती त्या ठिकाणी अपघात घडतात. अनेक वेळा आपण अभिनव कॉलेज ते चिंतामणी शाळेच्या बाबतीतसुद्धा नव्यानं स्कायवॉकची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. म्हणजे आज शाळेची मुलं असतील, महिला भगिनी असतील, कामवाली लोकं असतील, त्यांच्या बाबतीतही कुठंतरी रोड क्रॉसिंगसाठी काहीतरी व्यवस्था पाहिजे, यासाठी अनेक वेळा आम्ही स्कायवॉकची त्या ठिकाणी मागणी केली. त्याच्या बाबतीत आम्हाला सांगितलं जातं आहे की आम्ही बजेटची तरतूद त्या ठिकाणी करतो, एस्टिमेट केलेले आहे, पण अजून तरी ते कुठल्याही गोष्टी होताना दिसत नाही. या रोडच्या कामाची मुदत खरं तर कोविडमुळं खरं तर 2 वर्ष वाढली, आत्ता याची मुदत मार्चमध्ये खरं तर संपलेली आहे, परंतु ते होत असतानासुद्धा अजूनही कुठंतरी वर्ष लागतंय का 2 वर्ष लागतंय या रोड पूर्ण होण्यासाठी, तेही खरं तर सांगता येत नाही.
कात्रज ते नवले पूल 548 DD या महामार्गावरील जी काही प्रलंबित कामे राहिलेली आहेत त्या कामांच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी आपले या भागाचे आमदार माननीय भीमराव अण्णा तापकीर, नगरसेवक युवराजजी बेलदरे, माजी सरपंच संतोषजी ताठे, आप्पासाहेब नवले असतील, स्थानिक आमचे ग्रामस्थ लोकांनी या ठिकाणी अण्णांना विनंती केलेली होती की अण्णा बरेच दिवस हे काम प्रलंबित आहे आणि हे जर काम अशाच पद्धतीने रेंगाळलं तर नागरिकांना खूप या गोष्टीचा त्रास होतोय. गेल्या अनेक वर्षापासून हा प्रलंबित राहिलेला रस्ता नागरिकांच्यासाठी लवकर खुला व्हावा याची मागणी देखील आम्ही आपल्या कार्यकारी अभियंता जे आहेत नाईक मॅडम यांच्याकडे केलेली आहे. नाईक मॅडमने आम्हाला असं सांगितलं की या काही अंतर्गत कामे या ठिकाणी राहिलेली आहेत आणि ती पूर्ण केल्यानंतर आपल्याला ही कामं बाकीची मार्गी लागतील. परंतु आम्ही मॅडमला आग्रह केला की मॅडम आता नागरिकांचा अंत तुम्ही पाहू नका. आमचे सगळे लोकप्रतिनिधी, आमचे पक्षाचे पदाधिकारी वारंवार ठेकेदाराकडं, अधिकाऱ्यांकडं पाठपुरावा करतायत, परंतु हा अधिकारी दुसऱ्याचं बोट दाखवतोय, दुसरा तिसऱ्याकडे बोट दाखवतोय, म्हणजे अधिकाऱ्यांच्या मध्येच समन्वय नाही. पाण्याच्या अंडरलाईन असतील, इलेक्ट्रिक केबल लाईन असतील, ड्रेनेजच्या लाईन असतील, शासनाने महापालिकेने इतका मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिलेला आहे. गडकरी साहेबांचं एक स्वप्न होतं की नागरिकांना सगळ्या दळणवळण यंत्रणा सुसज्ज पद्धतीने, सुसह्य पद्धतीने झाल्या पाहिजेत. त्या अनुषंगाने गडकरी साहेबांनी केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी होते, ते असतील, आम्ही असेल, याच्यासाठी पाठपुरावा केलेला होता आणि अगदी थोडंसं काम राहिलंय, पण त्यासाठी देखील प्रशासन आणि ठेकेदारामध्ये असणारा असमन्वय याच्यामुळं ते काम रेंगाळलंय. नागरिक आता विचार हाच करतायत की बाबा आता तुमचा रस्ता हा कधी होतो याचीच आम्ही वाट बघतोय. त्यामुळं आम्ही अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की जर का हा रस्ता येत्या 8 दिवसामध्ये वरचा डांबरी रस्ता जर तुम्ही खुला केला नाही तर नागरिक या ठिकाणी आंदोलन करून स्वहस्ते त्याचं उद्घाटन करतील आणि जाये चालू करतील. राहतो प्रश्न हा अंडरपासचा. जिजामाता भुयारी मार्ग हा एकमेव भुयारी मार्ग होता, त्याच्यासाठी पॅरलल हा भुयारी मार्ग या ठिकाणी केला आहे. जिजामाता भुयारी मार्गामध्ये आता रस्त्याचं काम चालल्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. कमीत कमी ते हाल अपेष्टा कमी होण्यासाठी हा भुयारी मार्ग तरी त्वरित आपण ओपन करावा अशी मागणी आम्ही प्रशासनाकडे केलेली आहे. आमचे सगळे स्थानिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत, आम्ही सुद्धा या ठिकाणी मागणी करतोय आणि ह्या मागण्या लवकरात लवकर मान्य झाल्या नाहीत तर आमचा अंत पाहू नका. आंबेगाव ग्रामस्थ परिसरातील दत्तनगर भारती विद्यापीठातील नागरिक या ठिकाणी रस्त्यावरून उतरून आगामी काळामध्ये नक्की आंदोलन करतील, याची दखल प्रशासनाने घ्यावी.